अडीअडचणी सोडवणे मला बंधनकारक आहे. भिवंडीकरांसाठी सांगतोय, ज्याप्रमाणे सुरतला टेक्स्टाईल पार्कचा दर्जा दिले त्याप्रमाणे भिवंडीलाही आपण दर्जा घेऊ. आजूबाजूला भिवंडी शहराच्या दहा सीबीएसई शाळा करू. प्रत्येक झोपडपट्टीमध्ये फ्री कोचिंग क्लासेस करू आणि पोरं आपली शिकून जेव्हा पोरं मोठ्या पदावर जातील तेव्हा नक्कीच आपली गरिबी दूर होणार आहे. ग्रामीण भागातील लोकांसाठी सांगतोय, शहापूरच्या आत पाच सात धरणाचे कालव्याचे काम अपूर्ण ते आपण पूर्ण करू. पस्तीस सेक्शन बाबत उद्या बदलापूर राहू दे, मुरबाड राहू दे, शहापूर राहू दे, भिवंडी राहू दे, वाडा राहू दे, सरकारच्या वन हक्क समितीमधून आपण ते सगळे प्रश्न सोडू. आज आपण पाहतोय मुंबईला पाणी देणारा आपला हा भिवंडी लोकसभा क्षेत्र. अनेक गावांना पाणी टंचाई, पहाटे तीन तीन वाजता आमच्या मायमाऊलींना पाणी आणायला विहिरीवर जावं लागतं आणि त्याही त्यांना चांगल्या गुणवत्तेचं शिक्षण द्यायचं आहे. आपल्याला जशी इथल्या श्रीमंतांच्या मुला इथल्या लोकप्रतिनिधी दाढ दुखायला लागली तरी ठाण्याचं ज्युपिटर गाठतात, आपण ज्युपिटर.